नमस्कार विद्यार्थी मित्र, एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आयोगाने नोटिफिकेशन जारी केलेल्या नुसार एकवीस डिसेंबरला तुमचा कंबाईन गट ब चा पूर्वचा पेपर आहे. मित्रो, दोन हजार पंचवीस दिनांक आहे एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला तुमचा गट ब चा पूर्वचा पेपर आहे. मित्रो, या दिवसाचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर जवळजवळ सत्तर दिवस तुमच्या पेपरला बाकी आहेत. तर या सत्तर दिवसाचं नियोजन कसं करावं यासाठी हा आजचा मी व्हिडिओ बनवण्याचं ठरवलेला आहे. मित्रो, मागच्या वेळेस जो दोन हजार चोवीसचा कट ऑफ आहे तो साडेबासष्ट पर्यंत गेला होता, त्यामुळे याही वेळेला कट ऑफ त्याची पातळी गाठणार आहे आणि आपल्याला टार्गेट हे जास्तीत जास्त ठेवावं लागणार आहे. तर मित्र, अडुसष्ट अधिक मित्र आपल्याला पासष्ट मार्क घेणं तर खूप जास्त कंपल्सरी आहेच, पण आपण अडुसष्ट मार्कापेक्षा जास्त कधी कसा स्कोअर करू शकतो याची रणनीती किंवा त्या ते करत असताना आपल्याच्याने काय चुका होतात या संपूर्ण सांगण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करत आहे. मी अभ्यास करत असताना काय चुका केल्या, कशा चुका केल्या आणि त्या कशा सावरल्या या सर्वांचं मार्गदर्शन मी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रो, मी तुमचा मित्र पंकज तायडे, राज्यकर निरीक्षक, एस टी I या पदावर कार्यरत आहे आणि मी ज्या काही चुका केल्या त्या संपूर्ण चुका त्याला कसं रिप्लेस केलं हे या ठिकाणी मी आपल्याला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, आता या ठिकाणी मी सर्वात पहिले आपल्याला सांगितलं की आपली जी स्ट्रॅटेजी आहे ती पासष्ट अधिक मार्काची आहे. तर पासष्ट अधिक मार्क्स कसे मिळवावे आणि पासष्ट पेक्षा जास्त मार्क्स घेऊन आपण आपला स्कोर सिक्युअर करून आपल्याला प्रीची चिंता न ठेवता व्यवस्थितरित्या कमीत कमी जो काही प्री नंतरचा काळ आहे त्या काळामध्ये आपण मेन्सची कशी तयारी करावी आणि तो पूर्ण वेळ आपल्याला मेन्सची तयारी भेटावी तयारीसाठी भेटावा यासाठीचा हा व्हिडिओ आहे. मित्रो, सगळ्यात पहिले मी तर काही टॉपिक या ठिकाणी लिहून आणले की जिथं जिथं आपण चुका करू शकतात ते बघा, ते प्रत्येक टॉपिक मी या ठिकाणी घेणार आहे. सगळ्यात पहिली चूक आपण अभ्यासाच्या सिलेबस म्हणजे सॉरी सिलेबस कसा कव्हर करायचा आणि त्याला कसं बायफर्केट करायचं या संबंधी आधी आपण बोलणार आहोत. सगळ्यात पहिले आपण काय करू शकतो, सगळ्यात पहिला भाग आहे आपले विषय. आपले जे विषय आहेत या विषयांना आपण तीन भागात विभाजित करा. दिवसाचा जो आपण स्लॉट आहे ज्या पद्धतीने अभ्यास करतात त्याला आपण आपल्या अभ्यासाला तीन भागात विभाजित करा. पहिला जो भाग आहे त्याच्यामध्ये आपण पहिलं जे विभाजन आहे ते आहे सामान्य अध्ययन, ज्यामध्ये आपले जीएसटी विषय येतात, ज्यामध्ये एकूण पाच विषय आहेत. पाच विषय कोणकोणते? पहिला इतिहास, मग भूगोल, नंतर राज्यव्यवस्था, अर्थव्यवस्था आणि सामान्य विज्ञान. हे पाच आपले विषय आपण वेगळे करून घ्या. याला आपण जीएसटी विषय म्हणू शकतो. दुसरा आहे गणित अधिक बुद्धिमत्ता, हे दोन विषय वेगळे करा.
यानंतर तिसरा विषय आहे चालू घडामोडी. या पद्धतीने आपण आपल्या सिलेबसला, आपल्या विषयाला अशा तीन भागामध्ये विभाजित करावं. यानंतर आपण काय करू शकता की या प्रत्येक विषयाचा, यामध्ये आपल्याला माहित आहे की हे जे दोन विषय आहेत हे दोन विषय दहा मार्क्सला आहेत, म्हणजे प्रत्येकी दहा दहा मार्क्सला याच्यावरती प्रश्न येतात. त्यानंतर गणित बुद्धिमत्ता याच्यावर सुद्धा दहा दहा मार्क्सला प्रश्न येतात. हे झाले चाळीस प्रश्न. आणि याच्या व्यतिरिक्त जे काही विषय उरले, राज्यशास्त्र, अर्थव्यवस्था, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी, या सहा विषयावरती, या चार विषयावरती आपल्याला जवळजवळ पंधरा प्रश्न विचारले जातात. म्हणजे आपण हिशोब जर लावला तर पंधरा गुणिला चार बरोबर साठ आणि दहा गुणिला चार हे होतात चाळीस, असे आपले एकूण शंभर मार्क्सचा पेपर आहे. या शंभर प्रश्नापैकी आपल्याला काय केलं पाहिजे तर मित्रो, या ठिकाणी मी आपल्याला जे काही सांगत आहे ते तुम्ही जर समजावून समजून घेतलं आणि त्याच्यावर जर काम केलं तर आपल्याला हे जे टार्गेट आहे या टार्गेट पासून आपण लांब राहणार नाही. हे जे टार्गेट आहे हे टार्गेट आपलं अचीव अचीव होणार म्हणजे होणारच. पण आपण कुठं चुका करता, मी सांगत असताना आपल्याला जाणवेल की हो, मी सुद्धा ही चुकी केलेली आहे, माझ्याकडून सुद्धा ही चुकी झालेली आहे आणि ह्या चुका माझ्यामुळे माझ्याकडून झाल्यामुळेच माझा हा जो काळ आहे हा निरंतर वाढत आहे आणि मी स्पर्धा परीक्षेचे जो क्षेत्र आहे त्याच्यामध्ये कंटिन्यू माझा वेळ वाढत आहे. आता सगळ्यात पहिले तुम्ही काय केलं पाहिजे, हे आपण विषयांना विभाजित केलं. हे जे विषय होते आता आपल्याला माहित आहे की गणित, बुद्धिमत्ता, त्याच्या व्यतिरिक्त आपले पाच जे टॉपिक आहेत जीएसटी, ते जीएसटी टॉपिक आणि चालू घडामोडी, याच्यामध्ये या विषयाचे आता तुम्ही जर पीवायक्यू बघितले, तुम्ही कुठलेही पीवायक्यू जर पुस्तक बघितलं तर त्याच्या सुरुवातीला जो इंडेक्स आहे त्या इंडेक्स मध्ये सांगितलेला आहे की कोणत्या टॉपिक, कोणत्या विषयाला, कोणत्या टॉपिकला किती किती प्रश्न आले. तर या पीवायक्यू वरून दुसरी महत्वाची गोष्ट, जे काही टेस्ट सिरीज काढणार लोक आहेत त्यांचे टेस्ट सिरीजचे जे प्रश्न असतात त्या टेस्ट सिरीजच्या प्रश्नावरून आणि त्याच्या व्यतिरिक्त परत तुम्ही काय करू शकता की युट्यूबला तुम्ही जर सर्च केलं, युट्यूबला जर तुम्ही सर्च केलं आणि तिथं तुम्ही चेक केलं की हाय वेटेज टॉपिक सब्जेक्ट टाकायचा, सब्जेक्टचं नाव टाकायचं की भूगोलाचे कंबाईन पूर्व परीक्षेसाठी भूगोलाचे महत्वाचे टॉपिक, ते तुम्हाला अनेक व्हिडिओ येऊन जातील. प्रत्येक चॅनलने आपले आपले असे व्हिडिओ तयार केलेले आहेत आणि ते खूप खूप जास्त गरजेचे आहेत. मित्रांनो, तुम्ही जो काही अभ्यास केला आता ह्या दोन महिन्यामध्ये, ह्या सत्तर दिवसामध्ये तुमचं काय काम आहे, या सत्तर दिवसामध्ये हे पीवायक्यू अनालिसिस करून, या पीवायक्यूचा अभ्यास करून, ह्या हाय वेटेज टॉपिक बाहेर काढून जो तुम्ही आधी अभ्यास केलेला आहे त्याचं हे जे टॉपिक आहेत याला त्याच्यातून वेगळं करणं आणि याचं जास्तीत जास्त वाचन करणं, ह्याला जास्तीत जास्त रिवाइज करणं आणि ह्याच्यावर आलेले जे काही प्रश्न होते पहिले वाचन करा, नंतर त्याच्यावरती प्रश्न सोडवा. आणि मित्र, हे जे टॉपिक आहे, आता जर समजा भूगोलाचा जर विषय आपण घेतला तर भूगोलामध्ये प्रश्न कशावर विचारले जातात? आता जनरली काय प्रश्न असतात, प्राकृतिक रचना, त्याच्यानंतर मृदा, त्याच्यानंतर नद्या, सिंचन, खनिजे, असे अनेक टॉपिक आहेत. या अनेक टॉपिकवर हा तर फक्त भूगोलाचा विषय झाला, असे आपल्याकडे आठ विषय आहेत. या आठ विषयापैकी आपल्याला किती जास्त अभ्यास करायचा हे आपल्याला माहित आहे. या प्रत्येक टॉपिकला आपण बाहेर काढलं. जर प्राकृतिक विभागावर जर दोन हजार सतरा पासून ते दोन हजार वीस पर्यंत, दोन हजार सतरा ते वीस पर्यंत कसे प्रश्न विचारले गेले आणि एकवीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत कसे प्रश्न विचारले गेले आणि किती प्रश्न विचारले गेले, हे सगळे प्रश्न आपण लिहिला. मित्रो, हे करायला तुम्हाला कमीत कमी एका विषयासाठी तीन चार तास लागू शकतात, पण हे तीन चार तासामध्ये जर तुम्ही आता बायफर्केशन केलं तर ह्या दहा पैकी ह्या दहा पैकी तुम्हाला नऊ ते दहा मार्क्स येणार म्हणजे येणारच. कारण तुम्ही ते टॉपिक बाहेर काढले, ज्याच्यावर दुसऱ्यांनी अभ्यास केला ते तुम्ही समजून घेतलं आणि तो समजून घेतलेला टॉपिक तुम्ही त्याचं वेगळं केलं आणि त्याला पुस्तकातून व्यवस्थित रिवाइज केलं, जे काही फॅक्ट्स होते त्याला वाचून घेतलं. आपल्याकडे परत एक अशी टर्म आहे की पीवायक्यू फक्त वाचून घेणे. मित्रो, आपल्या सिलेबसमध्ये त्याला कसं आपल्याला समाविष्ट करता येईल हे सुद्धा आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. आता हे जर प्राकृतिक विभागावर दोन हजार सतरा, कारण दोन हजार सतरा ते वीस हा माझ्या मते हा वेगळा पॅटर्न होता, दोन हजार एकवीस पासून ते चोवीस पर्यंत एक वेगळा पॅटर्न तयार झाला. तर प्राकृतिक विभागावर जर दोन हजार सतरा ते वीस मध्ये जर पाच प्रश्न विचारले असतील आणि एकवीस ते चोवीस मध्ये या चार वर्षाच्या काळामध्ये जर इथं पाच प्रश्न विचारले असतील तर त्याची प्रश्न विचारायची पद्धत कशी, कुठल्या टॉपिकवर कुठले टॉपिक रिप्लेस केले, कुठले नवीन टॉपिक ऍड झाले, हे तुम्ही केलं पाहिजे आणि त्याचा व्यवस्थित अभ्यास केला पाहिजे. आणि हे भूगोल नाही तर सगळ्या जीएसच्या विषयासाठी तुम्ही ह्या पद्धतीची रणनीती आखू शकता. व्यवस्थित तुम्ही युट्यूबला जाऊन पीवायक्यूचे जे पुस्तक आहे त्यातल्या इंडेक्स मधून इम्पॉर्टंट टॉपिक बाजूला काढले आणि त्याचं वारंवार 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 रिव्हिजन करा. हे झालं पहिला एक पॉईंट. दुसरा पॉईंट कोणता, तर माझ्या मते सर्वात इम्पॉर्टंट जर कोणता टॉपिक असेल तर तो रिव्हिजन. तुम्ही ऑलरेडी खूप सारं वाचलं, आपण खूप सारं वाचलेलं आहे, आपण खूप सारं केलेलं आहे, आपण पीवायक्यू वाचली, वाचले नाही तर ते पाठांतर केले. या पीवायक्यू ला पाठांतर करण्याचं काम नसते मित्रो. पीवायक्यू तर केवळ तुम्ही समजून घेण्यासाठी तुम्हाला कशा पद्धतीने प्रश्न येऊ शकतात आणि तुम्ही त्याचं कसं त्याला कसं टॅकल करू शकता याच्यासाठी आपले पीवायक्यू असतात आणि त्याचे जे ऑप्शन असतात त्याची त्या प्रश्नाची फोड करून त्याच्यात आयोगाला काय म्हणायचं आहे आणि ऑप्शन मध्ये आयोग काय देते ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही समजून घेतलं याच्यासाठी पीवायक्यू असते. आता हे जे पीवायक्यू असते या पीवायक्यूचं वाचन करा, त्याला समजून घ्या, त्याला उमजून घ्या. त्यानंतर जो काही विषय आहे, आता समजा तुमचा जर राज्यव्यवस्थेचा विषय असेल तर राज्यव्यवस्था ऑलरेडी तुम्ही बऱ्याचदा वाचलं असेल, तुम्ही प्रत्येक विद्यार्थी तीन तीन चार चार वर्षापासून मिनिमम अभ्यास करत असाल, काही विद्यार्थी नवीन असतील पण मिनिमम एक एक दोन दोन प्री सर्वांनी दिले असेल. काही लोकांचे प्रीचे स्कोर आले असतील आणि काही लोकांचे प्रीचे स्कोर हे तीस चाळीस पन्नासच्या वर जात नाही, तीस चाळीसच्या वरच बहुतेक लोकांचे स्कोर जात नाही, पण तीस चाळीस पन्नास याच्या वर स्कोर जाऊन हा सिक्स्टी फाईव्ह प्लस येणार. पण जर कधी पण तुम्ही जे मी सांगतो ते जर व्यवस्थितरित्या फॉलो केलं म्हणजे फॉलो केलं तरच तरच हे शक्य आहे, अन्यथा हे शक्य होणार नाही. आता राज्यव्यवस्था हे पुस्तक तुम्ही पूर्णतः वाचलं, मी याच्या आधी तुम्हाला ज्या पद्धतीने सांगितलं की तुम्ही युट्यूबवर व्हिडिओ सर्च करा, शॉर्ट सर्च करा, तुम्हाला दिसेल की आयोगाने कुठल्या टॉपिकला जास्त फोकस केला आणि आयोग काय विचारू शकते. ते तज्ज्ञ लोक असतात, काही चांगले क्लासेस असतात युट्यूबवर, त्यांचे व्यवस्थित आकलन असते, त्यावरून ते तुम्हाला देतात की आयोग याच्यावरती प्रश्न, ते तुम्ही टॉपिक लिहून घ्या आणि त्यालाच मॅक्झिमम रिवाइज करा. ते टॉपिक मॅक्झिमम रिवाइज करा, त्यातील कन्सेप्ट समजून घ्या आणि हे रिव्हिजन इतक्या जास्त वेळा करा. मिनिमम आता राज्यव्यवस्था या सत्तर दिवसामध्ये हे राज्यव्यवस्था कमीत कमी सात ते आठ वेळा रिवाइज झाला पाहिजे. आता सात ते आठ वेळा रिवाइज झाला पाहिजे म्हणजे वाचन करणं नाही, तुम्ही ऑलरेडी जे वाचलं ते वाचलेल्या टॉपिकला तुम्ही परत वाचा, त्यानंतर त्यातल्या जे तुमचे नोट्स आहे किंवा अंडरलाईन केलेलं आहे ते अंडरलाईन केलेले टॉपिक वाचा, त्याच्यात दिलेले फॅक्ट्स, आणि जर कुठे तुम्हाला जर कन्सेप्ट अडत असेल तर मित्रो तुम्ही युट्यूबला सर्च करा, गुगलला सर्च करा. जर तेही समजत नसेल तर सर्वात बेस्ट ऑप्शन तुम्हाला सांगतो की हिंदीमध्ये अतिशय उत्कृष्ट दर्जाचे व्हिडिओ तुम्हाला आढळतात. हिंदीमध्ये जे व्हिडिओ आढळतात त्यामध्ये तुम्ही व्हिडिओ सर्च करा आणि त्याचा एक दोन मिनिटाचा तो टॉपिकचा व्हिडिओ सर्च करा. एक जर काही टर्म असेल, काही कन्सेप्ट व्याख्या असेल किंवा जर एक पूर्ण टॉपिकच तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर त्याचा एक दीड तासाचा किंवा एखादा पूर्ण चॅप्टरच जर अभ्यास करायचा असेल, समजून घ्यायचा असेल, कन्सेप्ट क्लिअर करायचे असतील तर हिंदीतले त्याचे व्हिडिओ करा. याचा तुम्हाला फायदा होणार म्हणजे होणारच. हे झालं, याच्यातून काय होणार, पहिले तुमचं वाचन झालं, रिव्हिजन झालं. पहिले जे तुम्ही दोन तीनशे पेजेस वाचले त्याला तुम्ही सत्तर ऐंशी पेजेस मध्ये घेतलं, परत तुम्ही वाचल्यानंतर अजून काही गोष्टी क्लिअर होतील आणि जे तुम्ही ऑलरेडी वाचलेलं होतं, आता तुम्ही किंवा नोट्स काढलेले आहेत त्या नोट्स मध्ये सुद्धा वेगळ्या पेनाचा वापर करा. ज्या गोष्टी तुम्हाला समजत नाही त्याला वेगळ्या पेनाने अंडरलाईन करा आणि नेक्स्ट टाइम त्याला रिवाइज करा. असं करता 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 पहिले दोनशे पेजेस वरून तुम्ही साठ सत्तर पेजेस वर आले नोट्सवरून, नोट्सलाही असं रिवाइज करा, अशा पद्धतीने अंडरलाईन करा की जे तुम्हाला येत नाही ते तुम्हाला समजलं पाहिजे, तुम्हाला कळलं पाहिजे. नंतरच्या टाइमला हे साठ सत्तर पेजेस वरून तुम्ही तीस चाळीस पेजेसवर आले पाहिजेत आणि शेवटी ज्या दिवशी तुमचा पेपर असणार आहे त्या दिवशी तुमचं रिव्हिजन हे एका तासात एका विषयाला संपलं पाहिजे, अर्ध्या तासात संपलं पाहिजे. हे कधी होणार आहे, तुम्ही मॅक्झिमम रिव्हिजन करताना त्यावेळेला हे शक्य होणार आहे. आता काही लोकांना ही गोष्ट अशक्य वाटणार आहे, पण मित्रांनो हे अशक्य वाटण्यासारखी गोष्ट नाही आहे. तुम्ही रिव्हिजन करून बघा, तुम्ही अजिबात डायव्हर्ट होऊ नका. तुम्ही फक्त एका गोष्टीवर फोकस करा की मी ऑलरेडी वाचलेलं आहे, मला सगळं समजलेलं आहे. पण मार्क्स घेण्यासाठी फक्त समजून घेणं गरजेचं नाही, तर ते फॅक्ट ध्यानात ठेवणे, कन्सेप्ट ध्यानात ठेवणे आणि आयोग काय प्रश्न विचारते त्या प्रश्नावर काम करायचं आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर कशा पद्धतीने देता येऊ शकते आणि काय दिमाग लावला पाहिजे. जर नसेल समजत तर पीवायक्यू अनालिसिसचे अनेक व्हिडिओ तुम्हाला सापडतील. मराठीतील नाही आवडत नाही हिंदीतले ऐका. जर तुम्हाला इतर भाषा समजत असेल तर त्या उर्दू, मराठी, हिंदी, गुजराती, पंजाबी जे भाषा समजत असेल त्याच्यातले जो शिक्षक आवडत असेल त्या व्हिडिओचे चेक करा आणि त्या व्हिडिओतून स्वतःचे प्रश्न कसे सॉल्व्ह करायचे आयोगाचे ते चेक करा. कारण मित्रो आयोगाला MPSC असो किंवा इतर कोणता आयोग असो, त्यांना ते तज्ज्ञ लोक असतात, त्यांना जवळजवळ प्रश्न टॅकल करणं हे युपीएससीच्या धर्तीवरती ठेवत असतात. आपले प्रश्न जास्त फॅक्च्युअल असतात, मग त्याला तुम्हाला कसं टॅकल करता येईल हे तुम्ही करण्याचं बघा. जास्तीत जास्त रिव्हिजन पीवायक्यूचं, आणि परत हे तुम्हाला जे रिव्हिजन आहे प्रत्येक विषयाचं रिव्हिजन हे सात ते आठ वेळा या काळामध्ये झालं पाहिजे आणि प्रत्येक रिव्हिजन हे दोन दोन तीन तीन दिवसात झालं पाहिजे. शेवटी एक एक तासापर्यंत तुम्ही येऊन पोहोचले पाहिजे. आता काही मित्र इतके बहादर असतात की पेपर दोन दिवसावर तीन दिवसावर येऊन ठेपते, पेपर दोन दिवसावर तीन दिवसावर येऊन ठेपते. आता पेपरला दोन महिने राहिले, जवळजवळ सत्तर दिवस राहिले. या सत्तर दिवसामध्येही काही लोक इतके जबरदस्त असतात की ते फक्त सोर्सच्या नादी लागलेले असतात. आपण कुठला सोर्स वापरावा, आपण कुठला सोर्स घ्यावा, कशातून प्रश्न कव्हर होतील, तुम्ही अनेक वर्षापासून अभ्यास करता, तुम्ही जर अजूनही सोर्स शोधत असाल, तुम्ही ज्या पुस्तकातून ज्या नोट्स मधून ज्याच्या कशातून अभ्यास करता तो प्रत्येक सोर्स खूप उत्कृष्ट आहे. पण काय गरजेचं आहे की तुम्ही तो सोर्स वाचल्यानंतर सोडून देता, त्याला सोडून द्यायचं नाही तर त्याला रिवाइज करायचं असते, वारंवार रिवाइज करायचं असते. आणि तुम्ही जो सोर्स एकदा हाती घेतला त्याच्यावर डोळे झाकून भरोसा ठेवा आणि त्याला मॅक्झिमम रिवाइज करा. त्याच्यात काही गोष्टी नसतील तर बाहेरचे एखादा व्हिडिओ वगैरे किंवा तुम्ही ज्या काही बॅचेस घेतलेले असते ते टॉपिक त्याच्यामध्ये ऍड करा आणि अशा पद्धतीने रिवाइज करा. आता सोर्सच्या नादी लागू नका, कारण एखाद्या पुस्तकातून जर पंधरा पैकी बारा ते तेरा प्रश्न येत असतील तर मित्र काही यातले असे प्रश्न असतात की जे तुम्हाला तुमच्या दिमागानं बुद्धीनं सोडवायचे असतात, काही करंट अफेअर्सच्या आधारे सोडवायचे असतात. तुम्ही जर प्रत्येक गोष्टीसाठी जर वेगळं पुस्तक आणि पंधरा पैकी पंधरा प्रश्न, दहा पैकी दहा प्रश्न कोणत्या पुस्तकातून कसे येतील हे जर चेक करत असाल तर तुमच्यासारखं मूर्ख कोणी नाही, कारण सगळ्याच प्रश्न एकाच पुस्तकातून एकाच नोट्स मधून येतील हे शक्य होणार नाही. काही तुम्हाला तुमच्या अभ्यासाच्या, काही बुद्धीच्या, काही अनालिसिसच्या आधारे प्रश्न सॉल्व्ह करायचे असतात. हे गोष्ट तुम्ही आधी जाणून घेतली पाहिजे. आणि हे जे मूर्खासारखं आपलं अनेक वर्षापासून चालू आहे, पेपर जवळ आला तरी सोर्सच्या नादी लागला, ते बंद करा. तुम्ही जो सोर्स घेतला त्याच्यावर भरोसा ठेवा, त्याच्यामध्ये नवीन नवीन गोष्टी ऍड करा आणि त्याला मॅक्झिमम मॅक्झिमम म्हणजे मॅक्झिमम रिवाइज करा. इतकीच तुमच्या यशाची आणि तुमच्या ध्येयाप्रती ध्येयाप्रत जाणाऱ्या मार्गाची एक सुवर्ण वाट असू शकते. आणि मित्रो, या गोष्टींचा आपण केवळ ऐकू नका तर याला अंमलात आणा आणि हे जे सत्तर दिवस राहिले या सत्तर दिवसामध्ये त्याचा जास्तीत जास्त वापर करा. मी जास्त तुमचा वेळ घेणार नाही, पण मी जे काही टॉपिक लिहून आणले ते टॉपिक मी तुम्हाला वाचून दाखवतो. जर तुमच्याशी रिलेट होत असतील तर ते सांगा, लाईक करा किंवा कमेंटमध्ये सांगा, त्या त्या टॉपिकवर आपण बोलू. मित्रो, आपण सगळ्यात पहिले काय करतो, मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक विषयाचं वेटेज ठरवा आणि वेटेज वेटेज तुम्हाला माहित आहे की कोणत्या विषयाला किती मार्क होतील, पण त्या विषयातले टॉपिक सर्च करा, कोणते टॉपिक आपल्याला करायचे ते कसे रिवाइज करायचे आहेत याच्यावरती जास्तीत जास्त फोकस करा, वेटेज काढा आणि त्यानुसार रिव्हिजन करा. आता कुठलंही पुस्तक पूर्ण वाचायच्या फांदात पडू नका, कारण बरेच वर्षापासून तुम्ही अभ्यास करता. एकच एक पुस्तक रंजन कोळंबे पॉलिटी, देसले सर किंवा कोळंबे सर इकॉनॉमी, कोणते सर, भस्के सर किंवा इतर कोणतं पवार सरांचं पुस्तक असेल ते शंभर वेळा झालं, ते पुस्तक वाचून झालं, आता त्याला व्यवस्थित रिवाइज करा. जे बॅचेस तुम्ही घेतल्या त्याला व्यवस्थित रिवाइज करा, त्या वेळेला हे सर्व शक्य होणार आहे.
हे जे टेस्ट सिरीज असतात, टेस्ट सिरीजचा वापर करा. टेस्ट सिरीजचा वापर आपला अभ्यास किती झाला यासाठी नाही, तर टेस्ट सिरीजचा वापर वेळेचं नियोजन करण्यासाठी करा. जवळजवळ शंभर प्रश्न आहेत, शंभर प्रश्न हे साठ मिनिटांमध्ये सॉल्व्ह करायचे आहेत. त्यातले वीस प्रश्न हे मॅथ्स रिझनिंगचे आहेत. जर हे वीस प्रश्न जर सॉल्व्ह करायचे झाले तर तुम्हाला तुमचं नियोजन व्यवस्थित करता आलं पाहिजे. आणि परत या टेस्ट सिरीज मध्ये एक गोष्ट सांगतो की एकाच अकॅडमीची टेस्ट सॉल्व्ह करू नका, एकाच अकॅडमीची टेस्ट सॉल्व्ह करू नका, कारण त्यांनी त्यांचे जे लोक असतात, जे तज्ञ लोक असतात, टेस्ट सिरीज तयार करतात, त्यांनी त्यांच्या पद्धतीने टेस्ट तयार केलेले असतात. आपली मेंटॅलिटी त्या पद्धतीची होऊन जाते की ज्या पद्धतीने त्यांनी पेपर काढला. आपल्याला त्यांची लेवल मेंटॅलिटी तयार करायची नाही, आपल्याला आयोगाची मेंटॅलिटी तयार करायची आहे. म्हणून कोणतीही एक मेंटॅलिटी तयार करू नका. एका आयोगाची तुम्ही एखाद्या ज्याची कोणाची टेस्ट सिरीज परचेस केली असेल ते एक ठेवा. तुम्हाला टेलिग्रामला बऱ्याच टेस्ट सिरीज भेटू शकतात, त्याला तुम्ही प्रिंट करा, ते सॉल्व्ह करा आणि मधामधात तीन दिवस झाल्यानंतर एक आयोगाचा पेपर सॉल्व्ह करा. एक दोन हजार सतरा पासूनचे ते दोन हजार चोवीस पर्यंत जे आयोगाचे पेपर मधामधात सॉल्व्ह करत राहा, म्हणजे तुम्ही हवेत जाणार नाही, तुम्ही खाली पडणार नाही, तुम्ही मेंटेन राहसाल. तुमचा तुम्हाला काय अभ्यास करायचा याची जाणीव होणार आहे स्वतःला. तो आता बरेच विद्यार्थी असे आहेत की ज्यांना असं वाटते की मी अजून प्रिपेअर झालो नाही टेस्ट सिरीज साठी, पण असा विचार करू नका, तुम्ही बरेच प्रिपेअर झालेले आहात आणि टेस्ट सिरीज सॉल्व्ह करा कोणालाही वाटत नाही, कारण आपल्याला वाटते की आपण तयार नाही. पण एकदा तुम्ही जर ती सॉल्व्ह केली, पहिली टेस्ट सिरीज सॉल्व्ह केल्यानंतर ती सवय लावून द्या स्वतःला. साडे दहा ते बारा हा काळ इतका जास्त प्रोडक्टिव्ह ठेवा की ज्याच्यामध्ये तुमची मेंटॅलिटी कधी झोपायची झाली नाही पाहिजे, कारण तुमचा पेपर तुम्हाला साडे दहाला दहा पर्यंत रूम मध्ये जायचं असते आणि बारा पर्यंत तुमचा अकरा ते बारा पेपर असते. अशी तुम्ही मेंटॅलिटी तयार करा की या काळामध्ये तुम्ही एकदम फ्रेश राहसाल. परत पुढचा मुद्दा काय की रिव्हिजनवर भर, इम्पॉर्टंट टॉपिक बाहेर काढा. मित्र, तुमच्या यशाचा एकच मार्ग आहे तो म्हणजे रिव्हिजन. आणि रिव्हिजन कशाच्या भरोशावर, तर ते पीवायक्यूच्या भरोशावर, पीवायक्यूच्या भरोशावर आणि वेळेचं मॅनेजमेंट. आणि वेळेचं मॅनेजमेंट कशातून करायचं तर टेस्ट सिरीज मधून करायचं, आयोगाचे पेपर त्याच्यामध्ये सॉल्व्ह करायचे, पीवायक्यूचं अनालिसिस करायचं, अनालिसिस करायचं, पाठांतर नाही. त्याच्यातून त्या ऑप्शन मध्ये काय विचारलं, त्या टॉपिक मध्ये काय विचारलं, हे सगळं तुम्ही समजून घेतलं पाहिजे. आणि ही जी टेस्ट सिरीज आहे, हे जे तुम्ही प्रश्न सॉल्व्ह करता हे पंचावन्न मिनिट मध्ये सॉल्व्ह करा. याला एक तास असा वेळ देऊ नका. पंचावन्न मिनिट म्हणजे पंचावन्न मिनिटचा अलार्म लावा आणि पंचावन्न मिनिट मध्ये हे प्रश्न सॉल्व्ह करा. नंतर तुमची जी पेपर प्रती जी मेंटॅलिटी आहे, ही मेंटॅलिटी तुम्ही तुमची स्ट्रॉंग बनवा. अजिबात तुम्हाला डायव्हर्ट होऊ देऊ नका जगापासून, राजकारणापासून, प्रत्येक गोष्टीपासून, मित्रापासून, अनेक तासन तास त्यांच्याशी बोलणं, वायफळ गोष्टीवर चर्चा करणं, रिडिंगच्या बाहेर येऊन बसणं, हे सगळं थांबवा. या गोष्टीमुळे आपण डायव्हर्ट होत असतो. बाहेर ज्या गोष्टी चालल्या त्या आपल्या वारंवार रिडिंग मध्ये आत बसल्यावर, तुम्ही जर घरी अभ्यास करत असाल तर घरात आत बसल्यावर तुमच्या दिमागामध्ये वारंवार ह्या सगळ्या गोष्टी चालत असतात. हे सगळं जे अनप्रोडक्टिव्ह डिस्कशन आहे, ज्याला अजिबात प्रोडक्टिव्हिटी नाही आहे, हे अनप्रोडक्टिव्ह जे डिस्कशन आहे ते डिस्कशन स्टॉप करा. मित्रमैत्रिणीचा खेळ थांबवा, काही दिवस जगापासून अलिप्त व्हा आणि अलिप्त होऊन काम करा, म्हणजे तुमच्या ब्रेनमध्ये काही चालणार नाही. केवळ अभ्यास एके अभ्यास इतकंच तुमच्या दिमागामध्ये चालणार आहे आणि याच भरोश्यावर पोस्ट निघणार आहे.
बाहेर जाणे, कार्यक्रम अटेंड करणे ह्या गोष्टीची ह्या दोन महिन्यामध्ये सत्तर दिवसामध्ये अजिबात आवश्यकता नाही. जर तुम्ही हे सगळ्या गोष्टी करत असाल तर मित्रो तुमच्यासारखा मूर्ख या जगात कोणी नाही. कारण कॉम्पिटिशन इतकी वाढत असताना तुम्ही तुमचा एक एक दिवस कसा वापरला पाहिजे याची जाणीव तुम्हाला असली पाहिजे. परत निगेटिव्ह लोकांपासून दूर राहा. अनेक लोक आपल्याला सांगतात की मागच्या वेळेस एवढा कट ऑफ लागला, आपला एवढा कट स्कोर कसा जाणार. ग्रामीण भागामध्ये ही मेंटॅलिटी जास्त आहे, आपला स्कोर कसा जाणार, आता सरळ सेवेची जाहिरात येणार, आता याची जाहिरात येणार, आता तसं होणार, काही लोकांनी पैसे भरले, कोणी पैसे भरून लागलं, या अनेक गोष्टी सुरू आहेत, चालू आहेत. या निगेटिव्ह लोकांपासून, नकारात्मक लोकांपासून तुम्ही दूर गेलं पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, नकारात्मक लोकांपासून दूर गेलं पाहिजे. परत काय, सोशल मीडिया आहे, हे सर्वात महत्वाचं माध्यम आहे. मित्रो, दोन दिवसावर आपला पेपर येते आणि आपला कशा टाइम जाते, स्टेटस ठेवणे. कशाचे स्टेटस ठेवणे, भाऊ, अण्णा, दादा याचा त्याचा वाढदिवस, काही आपले स्वतःचे फोटो काढणे, स्टेटसला ठेवणे, त्याला काहीतरी कॅप्शन देणे आणि त्याला म्हणणे की याला काय कॅप्शन देऊ, अरे मित्रा तुझं अस्तित्व काय नाही, त्याला काय कॅप्शन देतो. ह्या सगळ्या गोष्टी बंद करा, या सगळ्या गोष्टी थांबवा. व्हॉट्सअप, इंस्टाग्राम वगैरे या सगळ्या गोष्टी थांबवा. आणि परत महत्वाची गोष्ट म्हणजे सोशल मीडिया, सोशल मीडियाचा वापर एकदम कमी. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, काही काही कार्यकर्ते असे असतात की टेलिग्रामचा अतिशय जास्त प्रमाणात वापर करतात. म्हणजे व्हॉट्सअप भलेही न वापरलं किंवा इंस्टाग्राम भलेही न वापरलं, पण टेलिग्रामचा जास्तीत जास्त वापर करतात. इथं शंभर चॅनलला जॉईन केल्यापेक्षा मोजक्या चॅनलला जॉईन करा की जिथं काहीतरी अपडेट भेटतात. कारण मॅक्झिमम याच्यावर हे बॅच घ्या, ते बॅच घ्या, असं करा, तसं करा, हे तुम्हाला बॅच घ्यायची असेल ज्या वेळेला तुमचा पेपरला एखाद वर्ष पाच सहा महिने टाइम आहे त्यावेळेला ते बॅचेस घ्या, त्यावेळेला ते अपडेट बघा. आता दोन महिने पेपर राहिला, तुम्ही सगळा अभ्यास करून बसले, इथं फक्त रिव्हिजनची गरज आहे. तर त्या रिव्हिजनला कसं तुम्ही करू शकता आणि आयोगाचे काय अपडेट येतात ते अपडेट तुम्ही समजून घ्या. ते अपडेट समजून घेण्यासाठी काही असे चॅनल आहेत की त्या चॅनलवर फक्त अपडेट्स येत असतात, बॅचेस वगैरे अशा गोष्टी येतात, पण ते जर आलंही तरी त्याकडे इग्नोर करा. आयोगाचे काही अपडेट्स, काही आपल्या परीक्षेसंबंधी काही बातम्या आहेत, त्या बातम्यासंबंधी फक्त टेलिग्रामचा वापर करा आणि न्यूज चॅनल वगैरे ह्याचा सुद्धा वापर पूर्णतः टाळा. करंट अफेअर तुम्ही काहीतरी व्हिडिओ असतात तिथून करा, एखादं तुमचं बुक असेल तिथून करा. कारण आता शेवटचे काही दिवस राहिले, पेपर आता निघणं सुरू होत असते. एक महिना पहिले, दीड महिना पहिले करंट अफेअर बंद करून आधीच जे आपण करंट अफेअर आहे त्याला आपण करणं गरजेचं आहे. त्यानंतर काय म्हणतो की मित्रांशी वायफळ चर्चा करणे बंद करा, जास्त वेळ एकटे राहा आणि केवळ जर मित्रांशी चर्चा होत असेल तर अभ्यासाची करा, अतिरिक्त गोष्टीवर चर्चा करू नका. मुलींना मेसेजेस करणं या गोष्टीपासून तुम्ही थोडं दूर राहिलं पाहिजे. आणि आता मित्र सगळ्यात महत्वाची गोष्ट की आता निवडणूक आहेत. निवडणुका कशाच्या, ग्रामपंचायती, जिल्हा परिषद वगैरे वगैरे निवडणुका लागणार आहेत, म्हणजे तुमच्या पेपरच्या अगोदर. तर ह्या भानगडीत अजिबात पडू नका.
याच्यामध्ये कोण उभा आहे, तो याचा तो उभा आहे, त्याचा तो उभा आहे, तुमचा शेजारचा उभा आहे, काकाचा मुलगा उभा आहे, तुमचा भाऊ उभा आहे, याचं पॅनल असं, त्याचं पॅनल तसं, या गोष्टीत पडू नका, कारण तुमचा पेपर महत्वाचा आहे. ते पद काही दिवसासाठी तुमच्याकडे ते ज्याला कोणाला भेटणार असेल त्याच्या चर-, त्या चर्चेमुळे तुम्हाला काही साध्य होणार नाही. तुमचं साध्य केवळ या परीक्षा पास केल्याने होणार आहे. म्हणून हे जेवढे जितक्या लवकर तुम्ही ह्या निवडणुकांपासून दूर, जर कोणी गावात अभ्यास करत असेल तर त्यांनी गाव सोडावं, बाहेर जावं, काही दिवसासाठी कोणाकडे जाऊन अभ्यास करावा, कारण या ग्रामपंचायतीचं इलेक्शन तुमचं खूप जास्त नुकसान करून जाणार आहे. जे लोक बाहेर अभ्यास करतात, रीडिंग्स मध्ये, लायब्ररीमध्ये अभ्यास करतात, ते लोक ह्या सगळ्या गोष्टीपासून दूर राहतात. काही काही कार्यकर्ते तिथं राहून गावातलं सगळे अपडेट ठेवतात, तर त्याही गोष्टी तुम्ही टाळल्या पाहिजेत. सोर्सेस लिमिटेड करा. सोर्सेस लिमिटेड म्हणजे आता नवीन सोर्सेसच्या नादी लागू नका. नवीन सोर्स पूर्णतः टाळा, जुने सोर्स रिवाइज करा, जुने सोर्स मॅक्झिमम रिवाइज करा. नंतर जुन्या सोर्सचं वारंवार रिव्हिजन आपल्याला करायचं आहे. त्याच्यातून जे काही तुम्ही वाचलं, जो काही तुम्ही टॉपिक कव्हर केला, त्यावर स्वतःलाच प्रश्न निर्माण करा, प्रश्न तयार करा. पण हे प्रश्न कधी तयार होतील की ज्या वेळेला तुम्ही एकांत असता, तुम्ही ऑलरेडी प्रश्न वाचलेले असतात, आयोग काय प्रश्न विचारते हे तुम्हाला जाणीव असते, त्यावेळेला तुम्ही तशा पद्धतीचे प्रश्न तयार करता. आणि प्रश्न तयार हे एका वाक्यात नाही तर डिस्क्रिप्टिव्ह प्रश्न तयार करतात आणि मनातल्या मनात त्याची उत्तरं द्या, जेणेकरून ते सगळे फॅक्ट्स तुम्ही त्याच्यामध्ये टाकता. आता तुम्हाला तितकं जास्त वाचण्याचं भर फांदात पडायचं नाही, कारण ऑलरेडी तुम्ही वाचलेलं आहे. तुम्ही जे काही वाचलेलं आहे टॉपिक बघा. आता समजा जर अर्थव्यवस्था आहे, अर्थव्यवस्थेमध्ये जर तुम्ही कर रचना वाचत असाल तर सगळ्यात पहिले काय करायचं, कर रचना हा टॉपिक आल्या आल्या तुम्ही सगळ्यात पहिले कर रचना या भागाला वेगवेगळ्या भागामध्ये विभाजित केलं पाहिजे, त्याला वेगवेगळ्या भागामध्ये डिवाइड केलं पाहिजे. आणि डिवाइड केल्यानंतर एक एक कर रचना तुम्ही कसं एक्सप्लेन करू शकता ते तुम्ही मनातल्या मनात स्वतःला समजून सांगितलं पाहिजे. कर रचना म्हणजे हे म्हणजे तुम्ही ज्या वेळेला वाचन करता त्यावेळेला तुमचे ते सगळे फॅक्ट जिथं तुम्ही चुकता, जिथं तुम्ही अडखळता, ज्या वेळेला तुम्हाला तुम्ही स्वतः असे डिस्क्रिप्टिव्ह सांगण्याचा, स्वतःला सांगण्याचा प्रयत्न करा आणि तुम्हाला असं वाटेल की मी याच्यावर काहीतरी बोलू शकतो, मी काहीतरी सांगू शकतो, तर समजा की तुमचा अभ्यास चांगला आहे. आणि जर तुम्ही असं सांगू शकत नाही, स्वतःला तुमचा तसा कॉन्फिडन्स तयार होऊ शकत नाही, तर समजून घ्या तुम्हाला अजून खूप जास्त मेहनतीची गरज आहे. आणि जे लोक असं स्वतःला समजावून सांगतात आणि त्यांना खूप जास्त परफेक्शन, खूप जास्त फॅक्ट जर आठवत असतील तर त्याच्या एवढं जबरदस्त काम कोणतं नाही. पण जर तुम्ही सांगू शकत नाही, कुठतरी अडखळता, काही गोष्टी विसरता, तर तुम्हाला प्रचंड रिव्हिजनची आवश्यकता या ठिकाणी आहे. या गोष्टी तुम्ही समजून घ्या. स्ट्रॅटेजी जे काही आहे तुमची, ते स्ट्रॅटेजी तुम्ही व्यवस्थित बनवा, स्ट्रॅटेजीवर व्यवस्थित काम करा आणि त्यामध्ये जास्तीत जास्त विषय, जास्तीत जास्त विषय एका दिवशी कसे कव्हर होतील, जास्तीत जास्त विषय एका दिवशी कसे कव्हर होतील याच्यावर काम करा. जास्तीत जास्त विषय एका दिवशी अभ्यासा. म्हणजे मी ज्या वेळेला अभ्यास करत होतो त्यावेळेला मी काय करत होतो की एक पुस्तक वाचनासाठी घेत होतो, ते जवळजवळ चार ते पाच तास वाचत होतो. एक विषय म्हणजे हे जीएस चे होते, एक विषय दोन तास रिव्हिजन करत होतो, जीएसचाच रिव्हिजन. त्यानंतर एक ते दीड तास मी मॅथ्स आणि रिझनिंगला देत होतो, नंतर दोन तास करंट अफेअरला देत होतो. आणि मित्रो याच्यातून काही जास्त होणार नाही. आपल्याला काय वाटते की आपण सहा तास अभ्यास केला म्हणजे भरपूर झाला, आपण मोठे तीर मारले, असं काही नसते मित्रो. मुलं दहा दहा बारा बारा तास अभ्यास करतात. ही मेंटॅलिटी पहिले बदला. काही टॉपर्सने तुम्हाला सांगितलं की इतका तास अभ्यास होत नसते, केलं तर सगळं होते. आपले महापुरुष काही मूर्ख होते की ज्यांनी इतके इतके तास अभ्यास केला, ते अत्यंत महान आणि प्रचंड ज्ञानी होते. हे सगळं कशाच्या भरोशावर शक्य केलं त्यांनी? ज्ञानाच्या भरोशावर. आणि आपल्याला स्वतःला तशी सवय लावून तर जास्तीत जास्त अभ्यास करा. मिनिमम आठ ते दहाचा तुमचा शेड्यूल असलाच पाहिजे, मिनिमम असला पाहिजे. तुम्ही बारा पंधरा चोवीस तास जरी अभ्यास केला तरी काही फरक पडणार नाही. तुमचे जेवण वगैरे इतकेच कामं असतात, त्याच्या व्यतिरिक्त इतर कामाला हात लावू नका. तुमचा अभ्यास सोडून बाकी कामामध्ये रील्स शॉर्ट बघण्यामध्ये, याला त्याला मेसेज करण्यामध्ये जास्त वेळ चालला, त्याला कुठेतरी आळा घाला. या व्यतिरिक्त आपण काय करू शकतो, स्वतःला आनंदी ठेवा, स्वतःला जास्तीत जास्त खुश ठेवण्याचा प्रयत्न करा. एकांत निवडा, एकांत निवडा, एकांतामध्ये राहा आणि स्वतःवर जास्तीत जास्त काम करा. स्वतःला प्रश्न विचारा त्या विषयाचे आणि त्याला डिस्क्रिप्टिव्ह उत्तर देण्याचा प्रयत्न करा. आणि जे येणारे टॉपिक आहेत, न येणारे टॉपिक आहेत त्याला वेगळे करा. जास्तीत जास्त वेटेज कशाला आहे त्या टॉपिकवर जास्तीत जास्त रिव्हिजन करा. ज्याच्यावर एक एक दोन दोन प्रश्न आलेले आहेत ते सुद्धा प्रश्न रिवाइज, ते सुद्धा टॉपिक रिवाइज करा. स्वतःचे कन्सेप्ट क्लिअर करा, पूर्ण रिव्हिजन करा. शेवटच्या टाइमला कुठेतरी युट्यूबला कुठेतरी काहीतरी व्हिडिओ दिसला जर मोठा तर ते सुद्धा बघत चला, ज्याच्यातून तुम्हाला म्हणजे तुमचं सगळे पाच पाच सहा सहा वेळा रिव्हिजन झाल्यानंतर म्हणजे आपलं एक टार्गेट आहे की आपल्याला शेवटपर्यंत सात ते आठ वेळा रिव्हिजन करायचं आहे प्रत्येक विषयाचं. आणि यामध्ये आपण काय करू शकतो की दिवस जे आपण तीन भागात विषयाला डिवाइड केलं होतं त्याच्यात आपलं आपल्याला करायचं काय की दिवसभरामध्ये हे तीन प्रकारचे अभ्यास आपल्याला करायचा आहे. म्हणजे जीएसचा एक जीएसचा एक विषय वाचनासाठी घ्या, याचं वाचन करा. जीएस एक रिव्हिजन साठी घ्या. त्याच्यानंतर मॅथ्स दहा मार्क्सला आहे, मेन्सलाही दहा ते बारा मार्क्ससाठी आहे, त्याचा एक तास अभ्यास करा, मिनिमम एक तास. रिझनिंग तुम्हाला जसं कोणाचं चांगलं आहे कोणाचं कमी चांगलं आहे त्यांनी सुद्धा एक ते दीड तास स्वतः यासाठी द्या. आणि चालू घडामोडीला एक ते दोन तास द्या. टेस्ट सॉल्व्ह करा, त्याच्यासाठी एक तास द्या. असं जास्तीत जास्त तीन दोन पाच सहा सात आठ नऊ हे दहा तासापर्यंत तुमचा शेड्यूल चालला. दहा तास म्हणजे खूप कमी वेळ आहे. तुम्ही कितीही तास अभ्यास करू शकता, पण तुमची तेवढी स्वतःची मेंटॅलिटी पाहिजे. तुम्ही स्वतःला समजावून सांगितलं पाहिजे. तुम्ही ऑलरेडी जर स्वतःला समजावून सांगितलेलं असेल की इतक्या तासाच अभ्यास होत असते, याच्यापेक्षा जास्त अभ्यास होणार नाही. हे सत्तर दिवसाची स्ट्रॅटेजी, सत्तर दिवसाची रणनीती होती की ज्याच्या माध्यमातून आपल्याला पासष्ट प्लस स्कोअर करायचा आहे. आपलं टार्गेट हे सिक्स्टी एट प्लस ठेवा, पण आपल्याला जर यावेळेस लिस्टमध्ये यायचं आहे तर पासष्ट स्कोअर घेतल्याशिवाय पर्याय नाही. आपली स्ट्रॅटेजी हे सिक्स्टी एट सेव्हन्टी प्लस कशी राहील याच्यावर आपण काम करा. मित्रो, मी तुमचा मित्र पंकज या ठिकाणी आपल्याला एक आश्वासन देऊ इच्छितो की जर तुम्ही व्यवस्थित स्वतःवर काम केलं आणि या स्ट्रॅटेजीचा जर वापर केला अशा पद्धतीने, कारण हे स्ट्रॅटेजी नाही आहे, हे फक्त स्वतःवर काय बदल करायचे हे इतकं सांगितलं. स्ट्रॅटेजी हे असते की तुम्ही हे वाचा, ते वाचा, असं करा, तसं करा, हे स्ट्रॅटेजी नाही आहे. ही स्वतःची मेंटॅलिटी कशी चेंज करायची, स्वतःला पॉझिटिव्ह कसं ठेवायचं, आपण आपल्या ध्येयापासून कसं भटकतो, कसं विचलित होतो, ते विचलित न होता एकाच मार्गावर चालणं, त्यासाठी हे तयार केलेला व्हिडिओ आहे, त्यासाठी हे तुम्हाला दिलेलं आहे. मी यामध्ये तुम्ही हे वाचा, पुस्तक वाचा वगैरे वगैरे असं काही सांगितलेलं नाही. तुमचा जे सोर्स आहे त्यालाच रिवाइज करा, तुमची स्ट्रॅटजी स्वतः बनवा, त्याच्यावर काम करा आणि पासष्ट ते सत्तर मार्क्स जे तुमचं टार्गेट आहे ते अचीव्ह करा. मित्रो, हा व्हिडिओ मी या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.